एक कल्पना कर, तुझ्याकडं एक बहुमूल्यवान असा घोडा आहे, लाखो रुपये किमतीचा शर्यतीचा घोडा. अशा बहुमोल घोड्याला दिवस रात्र राबवून घेशील? त्याला दारू, धूम्रपान अशी व्यसनं लावशील आणि पिझ्झा, बर्गर असा आहार देशील? नाही ना? तुझ्या लाडक्या डॉगीला, बरं ते सोड, तुझ्या इवल्या इवल्या मांजराला हेच देशील? नाही ना? मग मलाच का अशी वागणूक देतोयस? का का बरं? ओह, ओळखलं नाहीच वाटतं तुम्हाला. चल, मी तुला माझी ओळख करून देतो. मी आहे एक घर, ज्यामध्ये तू जन्मापासून राहतोयस. आपण दोघंही एकत्र वाढलोय. मी तुझं शरीर आहे रे मित्रा. हे सगळं स्पष्टीकरण द्यायची वेळ आणलीयस तू, कारण तुझ्या निष्काळजीपणामुळे झालेली माझी उपेक्षा जी मला बेचैन करते, आपल्या नात्यातली निराशा मला छळते. पैशाच्या हव्यासापोटी तू माझ्या हिताचा बळी दिलास. पण खरं सांगतो, मला यामध्ये कुठेही अकलीचा किंवा हुशारीचा लवलेशही दिसत नाही. कारण सांगू, मी जेव्हा कमकुवत होईन ना, तेव्हा हाच सगळा पैसा तू माझ्यासाठीच घालवणार आहेस. या पैशाच्या लोभात एक सत्य विसरलायस तू, ते म्हणजे मी तुझं शरीर अनमोल आहे, त्याची किंमत नाही होऊ शकत. विश्वास नाही बसत? थांब, मी सिद्धच करून दाखवतो. समज लाखो रुपयांची ऑफर घेऊन कुणी तुझ्याकडे आला आणि म्हणाला की या बदल्यात मला तुझी दृष्टी दे, पुढचा सूर्यास्त देखील तू पाहू शकणार नाहीस. मान्य करशील हे डील? नाही. समज करोडो रुपयांच्या मोबदल्यात कुणी तुझे हात आणि पाय मागितले आणि तुला सांगितलं की तू आयुष्यभर तुझ्या पायानं चालू शकणार नाहीस. मी सांगतो, हे तू मान्य करणार नाहीस. आता हृदयाचं तर नावही काढायला नको. अरे आयुष्यभर तुझा नोकर म्हणून काम करता येते. ज्या क्षणी ते थांबेल ना, तुझं अस्तित्वच संपलेलं असेल रे. प्रत्येक सेकंद, प्रत्येक मिनिट, तास, दर दिवशी, झोपेत, कामात, खाताना, पिताना, प्रत्येक क्षणाला त्याचं काम चालूच आहे. पण मी कधीही तुझ्याकडून त्याच्याबद्दल thanks असं ऐकलेलं नाहीये. असो, मला अजून कठोर व्हायचं नाहीये मित्रा. फक्त थोडं ध्यानात घे, लक्ष दे. मला माहिती आहे इंस्टाग्राम, फेसबुकवर मी अगदी परफेक्ट दिसावा म्हणून तू नेहमी काळजी घेतोस, पण तुलाही ठाऊक आहे आजपर्यंत तू मला टेकन फॉर ग्रँटेड घेतलेस. आजपासून आजपासून तुला एक संधी मिळाली असं समज. तुझा एक हात छातीवर ठेव आणि म्हण thanks. कुणाला? तुझं हृदय, तुझे डोळे, तुझे हात, तुझे पाय जे तू प्रत्येक क्षणी वापरतोस. तुझं फुफ्फुस जे तुला श्वास देतं, तुझ्या नकळत तुझ्या श्वासांना जिवंत ठेवतं. मित्रा, मी हे फक्त आणि फक्त तुझ्यासाठी सांगतोय, कारण तुझं नि माझं जन्मापासून अतूट नातं आहे.
उठ, जागा हो. हीच वेळ आहे मित्रा, माझं मोल जाणून मला सांभाळायची. या नववर्षात हा संकल्प कर की तू माझी योग्य काळजी घेशील. संकल्प कर मला आणखीन सक्षम बनवशील. संकल्प कर मला सुदृढ बनवशील. हीच वेळ आहे मित्रा, माझं मोल जाणून घेण्याची, मला सांभाळण्याची.